हे शेतकरी अक्षरशः एसडीएम कार्यालय सिल्लोड या ठिकाणी येऊन रडत आहे. मी तुम्हाला सांगतो एसडीएम साहेब, कलेक्टर साहेब, तहसीलदार साहेब, जर का तुम्ही आमच्या जमिनी खाल्ल्या तर तुम्हाला घोडा लावल्याशिवाय हा शेतकरी राहणार नाही, लक्षात ठेवा. इथं बाबासाहेब आंबेडकर यांचा कायदा आहे, शाहू फुले आंबेडकर छत्रपती शिवाजी महाराजांचं राज्य आहे. शेतकऱ्याच्या गवताच्या काडीला देखील हात लावू नका म्हणून सांगितलं होतं. तुम्ही जिवंत हाडामासाच्या शेतकऱ्याच्या घरावर बुलडोजर या ठिकाणी चालवत आहात, लक्षात ठेवा. बंद करा,
हिटलरशाही बंद करा,
बंद करा, बंद करा,
हिटलरशाही बंद करा.
मी 400 रुपये महिन्यानं दुकानवर काम केलेलं आहे आणि दोन दोन पैसे, दोन दोन पैसे, दोन दोन पैसे जमा करत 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 मी ते घर बनवलं आणि त्या घराचा पॉईंट माझ्या त्या घरासमोरच, त्या रेल्वेचा पॉईंट माझ्या घरासमोरच टाकला. मी 25 वर्षात फक्त एक घर बनवलं आणि त्याच्याहून जर रेल्वे जात असेल तर मला आत्महत्याशिवाय पर्याय नाही.
याच्यामध्ये जवळपास सर 1,500 ते 2,000 नुसती खाली प्लॉट जाऊ लागले समजा.
मी चाललंय आमच्या भावना हे टेक्निकल नाही आहे. तुम्ही असं समजा डायरेक्ट की आमच्याकडे जे दिलं आहे बापानं तेच घेऊन राहिले तुम्ही. थोडंसं जे राहिलं होतं का आमच्याकडे जमीनच आहे सर, आणि त्याच्यात मेहनत करून पोट भरू शकतो आम्ही. त्यांच्या भावना डबल का दुखावताय? कारण ऑलरेडी जमीन गेली आहे याच्यात आणि आता परत तिथून चालली आहे. निधि के पास नहीं गए, आपके पास आए. सत्तार साहब से बात नहीं कर सकते क्योंकि वो पॉलिटिशियन है, वो डरते सब. आपसे कर सकते हैं, हक से कर सकते हैं, क्योंकि आप प्रशासकीय अधिकारी, स्तंभ है हमारा. आप कलेक्टर साहब तक पहुंचेंगे प्लीज. चलेगा. और आंदोलन का 8 दिन में अगर बैठक लगाते हैं तो आंदोलन हम स्थगित करेंगे, तो 8 दिन बाद हम एक जन समाज आंदोलन करने वाले हैं. जळगाव ते इकडे जालना जी रेल्वे ट्रॅक आहे अचानकपणे बदलण्यात आलेला आहे. सिल्लोडचा अगोदरचा वन विभागाच्या जमिनीकडचा हा ट्रॅक होता आणि आता अचानकपणे 1000-1500 प्लॉट आहे, पक्के घर आहे आणि सुपीक काळ्या शेतकऱ्याच्या जमिनी आहे, त्याच्यामधून हा या शेतकऱ्यांना रौंदावत हा ट्रॅक चाललाय. त्याच्या विरोधात हे निवेदन आम्ही या ठिकाणी आज एसडीएम साहेबांना दिलेलं आहे.
तर 8 दिवसानंतर केळणा प्रकल्पामध्ये आम्ही सर्व शेतकरी या ठिकाणी जलसमाधी करू. सरपंच आदरणीय श्री मंगेशजी साबळे साहेब यांच्या नेतृत्वामध्ये एक मोठ्या स्वरूपाचं आंदोलन या ठिकाणी आम्ही उभं करणार आहोत. त्यामुळे सरकारला विनंती आहे की या सगळ्यांचा अंत या ठिकाणी पाहू नये. एकाच प्रकारच्या एकसारख्या शेतकऱ्यांच्या जर का जमिनी संपादित होत असतील तर या शेतकऱ्यांनी जगायचं कसं? आणि दुसरीकडे या सिल्लोड तालुक्यामध्ये याला आडवा आणि त्याची जिरवा अशा प्रकारच्या प्रकरणामध्ये आमच्या शेतकऱ्यांची लुबाडणूक या ठिकाणी सुरू आहे. परंतु अचानकपणे हवाई सर्वेक्षण कुठेतरी करण्यात आलं आणि या सगळ्या शेतकऱ्यांच्या जमिनी यांना कुठेही विचारात न घेता याचा सर्रासपणे भूसंपादन करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. आमच्या जमिनी आम्हाला विचारल्याशिवाय त्या ठिकाणी घेतल्या जाऊ नयेत. त्याचबरोबरीनं कुठल्याही प्रकारचं भूसंपादन करत असताना भूसंपादन अधिकाऱ्यांनी या सर्व इथे उपस्थित असलेले जे काही कामकरी, कष्टकरी शेतकरी त्या भागातले असतील यांच्याशी विचार विनिमय खऱ्या अर्थानं करणं गरजेचं आहे.
परंतु भूसंपादन करताय आम्हाला न विचारता. आमची हजारो हेक्टर जमीन जे आहे त्या पालोद जल धरणाच्या ह्याच्यामध्ये गेलेली आमची. प्लस पुन्हा आता पाठीमागे शेतकऱ्यांच्या जमिनी काही मंगळूर इकडले तिकडले जमिनी ज्या आहे त्या पुन्हा कारखाना टाकायचा आहे म्हणजे त्याच्यामध्ये जोड आली.
पुरोगामी विचारांचा जर हा महाराष्ट्र आहे आणि या महाराष्ट्रामध्ये जर लोकशाहीची आणि माणुसकी जर दिवसाढवळ्या हत्या होत असेल तर यावरती विवेचन आणि मीमांसा करण्याची गरज आलेली आहे. कारण आम्हा शेतकऱ्यांच्या जवळजवळ हजारो हेक्टर जमिनी या सहकार महर्षी स्वर्गीय दादासाहेब पालोदकर यांच्या विचारातून आणि दृष्टिकोनातून जो केळणा मध्य प्रकल्प 1972 मध्ये झाला त्यामध्ये जवळजवळ हजारो हेक्टर जमिनी संपादित झाल्या आणि त्यानंतर याच केळणा मध्यम प्रकल्पाचा सध्या स्थितीमध्ये पाणी वाढव क्षमतासाठी हा प्रकल्प प्रस्तावित आहे आणि राज्य संलग्न मार्ग गेलेला आहे, त्याच्यामध्ये आमच्या जमिनी गेलेल्या आहे. तेव्हा आम्हा शेतकऱ्यांना आता म्हणजे किती दिवस पाल ठोकायचे आणि ते पाल तुम्ही कायद्याची भाषा दाखवून कायद्याची दमदाटी करून किती दिवस ते फाडायचे हे आता आमच्याकडून सहन होणार नाहीये. त्यामुळं आम्ही शेतकरी वर्ग, त्यानंतर आम्ही कष्टकरी, आमचे जे सिल्लोडवासी बांधव आहे यांची घरं, इमारती, पक्के इमारती, प्लॉट जे कष्टानं उभं राहिलेलं आहे त्याच्यामध्ये एक अर्थ हा काय, त्यांचं कष्ट आहे, त्यांचं जीवनभराची मायापुंजी त्या ठिकाणी खर्च केलेली आहे आणि ते खर्च, ते कष्ट ते वापस येणार नाही. आम्हाला पैसा नकोय, आम्हाला कुठल्याही प्रकारचा आमिष नकोय. आम्ही आमची शेतकरी असेल, आमचे सर्व बांधव असेल, आम्ही आमच्या या गोष्टीमध्ये आम्ही सुखी आहे, समाधानी आहे. तुमच्या हमी भावात आम्ही सुखी समाधानी नाहीये. आम्हाला जेवढं भेटतं, आमचं जेवढं कष्टाचं आहे त्याच्यामध्ये आम्ही समाधानी आहे. आणि ते जर अशा प्रकारे तुम्ही जर लाथाळत असेल तर या आम्हाला आमच्या सर्व कुटुंबांना आत्महत्याशिवाय पर्याय उरलेला नाहीये. आम्ही येणाऱ्या मंगेश भाऊ साबळे ताटे सरांनी सांगितलेले सन्मान्य सरांनी की आम्ही 7 दिवसाचा अल्टिमेटम सरकारना दिलेला आहे.
तर मंडळी, अशा पद्धतीनं मंगेश साबळे यांनी सध्या सरकारला धारेवर धरला आहे. तर काय आहे हे प्रकरण ह्या पत्राच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. हे पत्र आहे माननीय तहसीलदार साहेब, तहसील कार्यालय सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. विषय जालना जळगाव रेल्वे मार्गाचा ट्रॅक बदलण्याबाबत. अर्जदार आहेत समस्त शेतकरी तथा बाधित मंडळी. महोदय, वरील विषयी संदर्भान्वये जनतेने वेळोवेळी शासनाच्या धोरणाचे स्वागत केले, परंतु सध्या जालना जळगाव रेल्वे मार्ग सिल्लोड सोयगाव मतदारसंघातील शेतकरी तसेच रेल्वेमध्ये पक्क्या इमारती, घरे, प्लॉट, उभारलेले छोटे मोठे उद्योग हे मोठ्या प्रमाणात रेल्वे भूसंपादन मार्गामध्ये येत असल्यामुळे आम्ही कायमचे बेघर होणार असून आमच्यासमोर आमच्या कुटुंबाला सामूहिक आत्मदहन केल्याशिवाय पर्याय उरलेला नाही. शेतकऱ्याला कुठल्याही पूर्वसूचना न देता गावनिहाय जाणाऱ्या जमिनीचा तसेच मालमत्तेचा तपशील वर्तमानपत्रात प्रसिद्ध झाल्यापासून सर्वांची मानसिकता ढासळलेली असून कोणतेही टोकाचे पाऊल उचलण्यास त्यांची मानसिकता तयार झालेली आहे. तुमच्या विकास प्रकल्पाला आमचा विरोध नाही, परंतु तुम्ही राज्य संलग्न छत्रपती संभाजीनगर महामार्गाशी रेल्वे प्रकल्प संलग्न करावा किंवा पर्यायी मार्गाचा अवलंब करावा. यामध्ये पब्लिक फंडचा दुरुपयोग न होता नियोजनाने शासनाचे 2000 कोटी रुपयांची बचत होऊ शकते. या अगोदर राज्य महामार्गासाठी मोठ्या प्रमाणात वृक्षतोड झालेली आहे, त्यामुळे जैवविविधता धोक्यात आलेली आहे. आणि आता परत खेळणा प्रकल्पाच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये असलेली जैवविविधता तसेच अल्पभूधारक शेतकरी, आजूबाजूचे सर्व गावं, खेड्यातील कुटुंब धोक्यात येणार आहे. कारण याही अगोदर पालोद, लिहा, खेडी, मांडणा, चिंचपूर, चांदापूर या गावातील शेतकऱ्यांच्या हजारो हेक्टर जमिनी या खेळणा प्रकल्प, मोठे कालवे, छोटे कालवे, 33 kV विद्युत पोल यासाठी संपादित झालेल्या आहेत. राज्य महामार्गासाठी तसेच सध्याला याच प्रकल्पाची उंची वाढवण्याचा प्रस्ताव शासन दरबारी असून राहिलेल्या थोड्याफार जमिनी या प्रकल्पात जाणार आहे. त्यामुळे त्यांनी किती पिढ्या एका ठिकाणी आयुष्याचे पाल ठोकायचे आणि तुम्ही ते क्षणात फाडून टाकायचे, त्यापेक्षा मरण हा शेवटचा पर्याय तरी योग्य ठरवावा. कारण तुमच्या सोयीनुसार कुणालाही विश्वासात न घेता प्रकल्प मंजूर करायचा हे धोरण स्थायिक झालेल्या कुटुंबाला रस्त्यावर आणणारं आहे, त्यांचा बळी घेणारा आहे. तेव्हा थोड्याफार उरलेल्या बागायती क्षेत्रातून तसेच बाधित होणारी कुटुंब ही आज रोजी बेघर होऊन सद्य परिस्थितीनुसार हा प्रकल्प शेजारील गावाजवळून जात असल्याकारणाने वाढलेली सुशिक्षित बेरोजगारी, त्यातून नवीन पिढीला आलेलं नैराश्य, हा ट्रॅक गावच्या लगत जात असून त्यामुळे अधिकच आत्महत्येचं प्रमाण वाढणार आहे. तसेच जमिनींचे, घरांचे गगनाला भिडलेले भाव आणि आमचा पारंपरिक शेती हा व्यवसाय आणि त्या शेतीशी निगडीत आमचं उत्पन्न यावर आमचा उदरनिर्वाह चालतो. पर्यायी जमिनी आमच्याकडून होणार नाही की विकत घेता येणार नाही, तर वेळोवेळी आम्हीच भूसंपादनाचे शिकार का व्हायचं? त्यापेक्षा मरण हा शेवटचा पर्याय असून जर शासनाने आमच्या मागण्यांची दखल घेतली नाही तर आम्ही खेळणा माध्यम प्रकल्पात कुटुंबासह सामूहिक आत्मदहन करू. आमच्या कुटुंबातील सदस्य तसेच नातेवाईक यांनी कुठलाही चुकीचा आत्मदहनाचा निर्णय किंवा टोकाचे कुठलंही पाऊल उचलले तर त्यासाठी हा रेल्वे प्रकल्प तडीस नेण्यासाठी ज्यांचे युद्ध पातळीवर प्रयत्न सुरू आहे अशा व्यक्ती तसेच शासन आमच्या मृत्यूस आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी जबाबदार राहील. सर्वांच्या वतीने निवेदनाद्वारे आपणास पूर्व सूचित करण्यात येत आहे. तसेच आमच्या समस्येचं निराकरण लवकर झालं नाही तर मागण्याच्या संदर्भात आम्हा प्रभावितांना न्यायालयातही दाद मागावी लागेल. सोबत शेतकरी तथा बाधित कुटुंबाची नावं, मालमत्ता वर्णन, सही, अंगठ्यानिशी यादी. प्रतिलिपी माननीय अश्विनी वैष्णव, केंद्रीय रेल्वे मंत्री, भारत सरकार, नवी दिल्ली. माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, मुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य, मुंबई. माननीय एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य, मुंबई. माननीय अजित पवार साहेब, उपमुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य, मुंबई. माजी खासदार रावसाहेब दानवे पाटील, माजी केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री, भारत सरकार. माननीय आमदार अब्दुल सत्तार साहेब, माजी कृषी मंत्री. माननीय जिल्हाधिकारी कार्यालय छत्रपती संभाजीनगर, माननीय जिल्हाधिकारी कार्यालय जालना, रेल्वे प्रकल्प अधिकारी भुसावळ, माननीय उपविभागीय कार्यालय सिल्लोड, माननीय तहसील कार्यालय सिल्लोड. भूसंपादित होणारे शेतकरी, बाधित कुटुंब प्रमुख, कुटुंबातील इतर सदस्य, मालमत्तेचं वर्णन, एकूण क्षेत्र, संपादित होणारे क्षेत्र, सही आणि अंगठा अशा पद्धतीचं हे पत्र सध्या या शेतकऱ्यांच्या वतीने आणि मंगेश साबळे यांच्या वतीने या संपूर्ण मंडळींना देण्यात आलेलं आहे. 10 मंडळींना देण्यात आले आहे, त्यांची नावं यामध्ये मेन्शन करण्यात आलेली आहे. तर मंडळी, अशा पद्धतीनं या संपूर्ण रेल्वे प्रकल्पामुळे जे जे कुटुंब उद्ध्वस्त होणार आहेत त्या कुटुंबावरती मोठी टाच येणार आहे. अशा कुटुंबाचा लढा आता मंगेश साबळे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी सुरू केलेला आहे. प्रगती व्हावी, विकास व्हावा, आम्ही प्रगती विकासाच्या विरोधात नाही, परंतु जी सुपीक जमीन आहे, ज्या ठिकाणी घरं आहेत, ज्या ठिकाणी शेती आहे, सुपीक शेती आहे, बागायती शेती आहे, अशा शेतींमधनंच हा मार्ग का न्यावा किंवा अशाच शेतीमधनं किंवा अशाच जमिनीमधनं हा मार्ग का नेताय असं विचारणारं हे पत्र आहे. इव्हाना यामध्ये आणखी देखील एक सुचवणी आहे किंवा एक सुचवले गेलेलं आहे की हा प्रकल्प किंवा हा मार्ग ज्या पद्धतीनं छत्रपती संभाजीनगर ते जळगाव असा जो आत्ताचा राज्य महामार्ग आहे त्या महामार्गाच्या लगत जर नेला तर किमान 2000 कोटी रुपये वाचतील असं देखील यामध्ये सुचवण्यात आलेलं आहे. मंडळी, या संपूर्ण प्रकाराबद्दल तुम्हाला काय वाटतं? मंगेश साबळे यांची मागणी योग्य आहे? शेतकऱ्यांसाठी त्यांचं हे लढणं योग्य आहे? तुमच्या प्रतिक्रिया, तुमच्या कमेंट्स अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा. बघत राहा Marathi Express. धन्यवाद.